नाट्याचार्य कैलासवासी गोविंद बल्लाळ देवल.
सर असं मागे सरका सगळ्यांचं. जरा दोन बाजूला सरका, दोन बाजूला. थांबून दे एक मिनिट.
फोटोचं अनावरण झालेलं आहे आणि
एक मिनिट मॅडम. दादा, thank you.
त्याचबरोबर
हा सरका, हा सरका. एक मिनिट दादा, दादा, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
ही पगडी आपण
समोर सर, प्लीज सर. तात्या, तात्या.
परिधान करणार आहोत. आपण इथं प्रदान करणार आहोत.
एक मिनिट सर.
परिधान करण्यासाठी आपण त्यांना.
तर देवलांची तुलना आम्ही नेहमी शेक्सपियरशी करतो, पण शेक्सपियरला जेवढा मान मर्यादा भेट मिळालं, पण अं, देवलांच्या वाट्याला त्याच्याही पेक्षा मोठं अं, यायला पाहिजे. आता त्याची सुरुवात होईल असं मला वाटतंय, कारण अं, देवलांनी एकूण सात नाटकं लिहिली, पण त्यातलं एक स्वतंत्र नाटक, बाकीचे रूपांतरित आणि भाषांतरित होती. पण त्यांच्या एका नाटकावर ब्रिटिश सरकारला कायदा करावा लागला, ते शारदा नावाचं नाटक, जरटबाला विवाहाच्या विरोधात. इतका मोठा नाटककार, इतका महान कलावंत आपल्या सांगली जवळच्या हरिपूरमध्ये होऊन गेला आणि त्याची स्मृती चिरंतन राहावी यासाठी हरिपूर ग्रामपंचायत, जायंट्स क्लब या सर्वांनी मिळून इथं जो हा तीर्थ उभं केले, त्याचं दर्शन आपण सगळ्यांनी जरूर घ्यावं एवढी विनंती. धन्यवाद.